मला माझे आमचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्या घटना विशेषतः दहा बारा दिवसामध्ये काँग्रेस अंतर्गत उमेदवारीकरता थोडा वाद सुरू आहे, वेगवेगळे मतप्रवाह येत आहेत, ह्याबद्दल सांगली शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं आणि मागच्या वेळचा एक उमेदवार या नात्यानं मला विश्वजित कदमांच्या बरोबर आमच्या महाराष्ट्रातल्याही वरिष्ठ नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ह्याविषयी तुम्ही काहीही बोलायचं नाही, कारण भारतीय जनता पक्ष जाणीवपूर्वक केवळ सांगलीमध्ये नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी गेल्या वेळेला भारतीय जनता पक्ष निसटच्या फरकानं विजय झालेला आहे तिथं काही करून महाविकास आघाडीच्या उमेदवारामध्ये फूट पाडायची. मग काँग्रेसचा उमेदवार म्हणून गेल्या वेळचा मी असेल आणि कुठंतरी राष्ट्रवादीचा उमेदवार थोड्या फरकानं पराभूत झालेला असेल, शिवसेनेचा झालेला असेल, तर तिथं हा भारतीय जनता पक्षाचा एक त्यांच्या अंतर्गत कोर ग्रुपचा हा व्यापक राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुकीकरता हा एक प्लॅन आहे आणि आमच्या दृष्टिकोनातनं आम्ही सावध आहोत. केंद्रातले नेते, राज्यातले महाविकास आघाडीचे नेते ह्या बाबतीमध्ये अत्यंत सावध आहेत. जिथं स्ट्रेट फाईट असेल तिथं ते तिरंगी करण्याच्या नादात आहेत याची कल्पना आहे आणि मी तेवढा सुज्ञ आहे. त्यामुळं मीही ठरवलं आहे, कारण मी एक पक्ष आदेश पाळणारा मी कार्यकर्ता आहे, पक्षाच्या नेत्यांचे आदेश पाळणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं मला पत्रकार मित्रांना माझी विनंती तुम्हाला या संदर्भामध्ये आपण कृपा करून कोणते प्रश्न विचारू नये अशी विनंती आहे की जेणेकरून माझ्या बोलण्यानं अधिक काहीतरी आणखी कुठेतरी वाद निर्माण होतील आणि त्यामुळं ती माझी विनंती आहे. आणि.